Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आहे अनंत चतुर्दशी. आज सगळे गणपती बाप्पा विसर्जन होणार म्हणजे तर आम्हाला आज थोडं बाहेर जायचं होतं, म्हणजेच त्यांच्या ऑफिसमध्ये जायचं होतं. पूजा असते तिकडे. त्यांचे सर आहेत बंगाली आणि बेंगॉली, तर त्यांची दरवर्षीच पूजा असते. तर दरवर्षी हे एकटंच जातात. तर आम्ही ह्यावेळेस म्हणलं की आम्हाला पण घेऊन जा. मग ते म्हणले चालेल. मग इथे नाश्ता मी बनवत होते, पोहे. नाश्ता करून जाणार होतो, तिकडं जेवण वगैरे असतं पूजा आहे म्हटल्यानंतर. तर आम्हाला 11 साडेअकराला तर जायचं होतं. 12 वाजेपर्यंत पूजा होती, तिथून पुढं मग महाप्रसाद होता, प्रसाद. तर लवकर जायचं होतं, पण मी लवकरच उठलेले. त्याच्यात पाणी मला वाटलं जाईल, त्याच्यामुळे मी पाणी अगोदर भरलेलं सगळं, जेवढे काय भांडी होते ती भरून घेतलेली आणि मेन लाईनला पाणी येत नव्हतं त्यामुळं. त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, मी देवपूजा वगैरे केली आणि मोदक बनवायचा घाट घातलेला मी, कारण अनंत चतुर्दशी होती. अजूनपर्यंत मी मोदक बनवलेच नव्हते. 11 दिवस झालेले बाप्पा येऊन तरी बनवले नव्हते. मग म्हणलं finally आज तरी बनवावेत. आणि ह्यांना मोदक लय आवडतात. हे म्हणले कधी बनवते बाई, पहिल्या दिवसापासून बनवते बनवते म्हणली. तर आज शेवटी गणपती बाप्पा निघालेले तरीसुद्धा मी बनवले नव्हते. तर म्हणलं काय पण करून आज बनवायचे. आणि पहिल्या दिवशी नारळ आणलेला मी गणपती बाप्पा बसले तेव्हा मोदक करण्यासाठी, त्याचा आज उपयोग करते मी. तर आज मोदक बनवणार होते, त्याच्यामुळे त्यांना रात्रीच मी म्हटलेलं की मी सकाळी लवकर उठून मोदक करेन आणि मग आपण जाऊया पूजेला तुमचं उरकल्यानंतर. तर यांना सुट्टी होती, त्यामुळे हे सुट्टी असल्यानंतर लेटच उठतात. मग काय झालं की मी सारण केलं, तिकडे बघा ताटामध्ये सारण दिसतंय आणि पीठसुद्धा मळून ठेवलं आणि कपडे माझे आंघोळ करून माझे 2-3 ड्रेस होते ते धुतले. ही लोकं काय उठली नव्हती 10 वाजेपर्यंत आणि माझं माझं घरातलं काम चालू होतं. तर एवढ्यालाच मला एवढा वेळ गेला ना की ती 10 वाजता उठली की ह्यांनी गडबड लावली की चल लवकर जायचं लवकर जायचं करून. आणि मग ती उठल्याशिवाय मला झाडू मारता येत नाही, लादी पुसता येत नाही. मग ती उठल्यानंतर माझी लादी झाडू आणि हे म्हणले की 15 मिनटात उरक, आपल्याला जायचं आहे. त्यांना काय आंघोळ करायची, लगेच निघायचं, नाश्ता रेडी असतो. आपल्यासारखं त्यांना थोडे काम करायचं असतं. त्यांना उरक उरक म्हणायला काय जातं आहे, जिथल्या तिथं सगळं करूनच जावं लागतं आपल्याला. तर मग ते म्हणले पोहेच मला खायचे आहेत नाश्त्याला. मग पोहे नव्हते, संपले होते, माझं सामान संपलं आहे सगळं, त्यामुळं दुकानात आणावं लागतं आहे सारखं टिची टिची. मग काय तेवढ्या गडबडीत दुकानात गेले, पोहे आणले. त्याच्यामध्ये एक दुकान बंद होतं, त्यामुळे दुसऱ्या दुकानात भयंकर गर्दी होती. तिथे 10 मिनटं थांबल्यानंतर मला नंबर आला. असं सगळं म्हणजे जेव्हा आपल्याला उशीर होतो किंवा काहीतरी गडबड असते तेव्हाच लेट होत असतं नेहमीच.
मग तिथून पुढं मग मी पोहे भिजत घातले आणि मग पोहे बनवायला घेतले नाश्ता. तर मी उपीट बनवणार होते, तर हे म्हणले पोहेच बनव, त्याच्यामुळे मग पोहे बनवले. आणि त्याच्यामध्ये पण असं असतं की आम्ही तिघं, आदिराज, मी आणि हे पोहे खातो आणि ह्या मॅडमला आमच्या पोहे आवडत नाहीत कांदा असल्यामुळं. मग त्या मॅडमसाठी परत चहा म्हटलं करावा, कारण तिला काहीतरी चहा बिस्किट तरी खाईल, दूध तर पित नाही ती, पोहे खात नाहीत, ते एक टेन्शन. मग परत चहा पण ठेवला असं सगळा. आणि मग पटापट नाश्ता करून भांडी मी तशीच ठेवली, किचन क्लीन केला फक्त. आणि कपडे ह्या तिघांची होती ती भिजत घातलेली पावडरमध्ये. आणि मग गेलो आम्ही सगळं उरकून. तर इथे बघा सारण केलेलं एवढं, एका नारळाला थोडंसं कमी खोबरं टाकलेलं, एका नारळाचं होतं. आणि एवढं भारी सारण झालेलं, म्हणजे दिसायला पण छान दिसत होतं, गूळ टाकलेलं. आणि इथं पोहे रेडी आहे, तिथं चहा रेडी आहे. मग नाश्ता करून आम्ही घरातून 11:30ला I think निघालो. आणि अशी बघा देवीची मूर्ती होती आणि खूप मस्त दरवर्षीच अशी पूजा असते, यावर्षीच ह्यांनी आम्हाला फक्त आणलेलं. तर मग मस्त पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला. आणि मग वरती यांचं जिथं ऑफिस आहे तिथं गेलो. तर यांची जिथं प्लेस म्हणजे इथं जे बसतात तिथं मग मी बसले खुर्चीवर. एवढ्या वर्षानंतर मी ऑफिसच्या चेअरवरती बसले होते, भारी वाटत होतं. लॅपटॉप सॉरी कम्प्युटर होता समोर आणि या दोघांचं चाललेलं बटणं दाबायची. त्याच्यानंतर यांनी मग ऑफिस स्टाफशी वगैरे आमचं बोलणं झालं, म्हणजे ओळख वगैरे करून दिली. आणि मग आमच्या तिकडची एक वाईकडचीच आहे यांची एक ऑफिस स्टाफ, त्यांच्याशी बोललो वगैरे, त्यांचं बाळ होतं छोटं. त्याच्यानंतर हे यांनी आम्हाला ऑफिस दाखवायला नेलं वरती जे होतं ते. तर इथं छोटंसं किचन आहे, ते रविवारचं फक्त येतात ह्या ऑफिसमध्ये, तर संडेला ते काय जेवत वगैरे नाही. तर इथं ते दाखवत होतं की या किचनमध्ये त्यांच्यासाठी मग जेवण बनतं संडेला जेव्हा हे येतात ऑफिसला. तर हे छोटंसं किचन आहे इथं आणि खाली आहे ते मोठं आहे, खाली ग्राउंडला जे आहे तिथे सगळ्या लोकांचं होतं. आणि इथं एखादं सरांची कॉफी किंवा काय असेल किंवा हे संडेला येतात तेव्हा ह्यांचं जेवण या ठिकाणी होतं. हे सगळं वरचं दाखवत होते. थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर जेवण करायला गेलो. जेवण 101 आयटम होते आणि खूप मस्त जेवण होतं. मला लाज वाटत होते व्हिडिओ काढाय, त्यामुळे मी थोडासाच व्हिडिओ घेतला. आईस्क्रीम पण होते, मग आईस्क्रीम आम्ही गाडीत आणले खायला, कारण पाऊस चालू झालेला बारीक बारीक. आणि तिथे आम्हाला एका शेजारीच मंदिर आहे तिथं जायचं होतं, म्हणजे काही अंतरावर. तर एवढा पाऊस आला, एवढा भयंकर पाऊस आला की मग आम्ही परत यू टर्न घेतला, कारण ते म्हणले पावसात जाऊन काय उपयोग नाही होणार तिथं, म्हणून आम्ही अर्ध्या वाटेतून परत घरी यायला निघालो. आणि तिकडं त्या भागात एवढा पाऊस होता आणि इकडं आलो तर कडक ऊन पडलेलं, असं झालं की उगाच आलो माघारी. त्याच्यानंतर त्या दिवशी जे दर्शन राहिलं होतं आमचं घ्यायचं गणपती बाप्पांचं, नवी मुंबईच्या राजाचं, कारण त्या दिवशी खूप गर्दी होती, मेला लागलाय त्याच्यामुळे.
त्यामुळे मग आम्ही आता येताना इथंच उतरलो आणि मग गेलो, म्हणलं दर्शन तर घेऊया, आजचा लास्टचा दिवस आहे. तर इथे बघा विसर्जनाची तयारी सुरूच होती. 4 वाजलेले, आम्ही 4 वाजता इथे आलो आणि थोडा वेळ यांचा फोन चालू होतो. कुठं पण बाहेर जावा ह्यांना ऑफिसचे फोन येतच राहतात. आणि बराच वेळ उभं राहिलो, थोडंसं आराध्याला खरेदी केली, क्लिप्स वगैरे घेतल्या आणि असं बाहेरचं हे होती बघा सजावट, खूप मस्त डेकोरेशन असतं दरवर्षीच.
वो अपना गाड़ी में थोड़ा बहुत तो 3-4 दिन पहले भी बोला था और कल भी बोला था. वो बोलता अभी है नहीं, मैं गाड़ी अंदर डाला था.
आणि गणपती बाप्पांची मूर्ती, तर मला इथली गणपती बाप्पांची मूर्ती खूप आवडते दरवर्षीच. तर मस्त होती नवी मुंबईचा राजा. तर आजसुद्धा बरेच जण येत होते दर्शनासाठी. काल महाप्रसाद झालेला आणि आज लास्टचा दिवस म्हणून सगळेच येत होते. लगेच घरी आलो की घरी पण विसर्जन चालू झालेलं बाप्पांचं. तर माझ्या फ्रेंडच्या पण बाप्पांचे विसर्जन म्हणजे निघाले होते तेवढ्यात मग मी बाहेर आले, आम्ही सगळे बघायला गेलो आणि मग तिथून पण पाया वगैरे पडून आलो. तर आज दिवसभर विसर्जन असल्यामुळे ना सगळीकडं वाजत गाजत होतं आणि खूप मस्त वाटत होतं. मग त्याच्यानंतर खूप लेट असे मी कपडे धुतली, घरातलं आवरलं आणि मोदक करायला घेतले, कारण सकाळी पीठ मळलेलं मोदकांचं आणि सारण पण तयार करून ठेवलेलं. तर अगोदर मी यांना म्हटलेलं मला थोडी हेल्प करा, हे म्हणले मला नाही जमत. त्याच्यामुळं मग माझ्या एकटीचाच घाणा चाललेला म्हणजे करायचं. त्याच्यात आराध्या मध्ये मध्ये येत होती बघा. मी घरात काहीतरी आणाय गेले, ही नाही तर कारभार केला. तर तिला तर काही येत नाही अजून, पण तिला लय मध्ये मध्ये करायचं असतं. तर मला ना एवढं मोदक येत नाहीत, म्हणजे कळी वगैरे पाडता येत नाही, काय बोलतो आपण ते, पाकळ्या करता येत नाहीत. मी जसे आले ना मला साधे वाधे तसे मी केले. आणि पीठ कसं सकाळी मळल्यामुळं थोडंसं हेच झालेलं, त्यामुळं थोडंसं पीठ आणलं लावायला. आणि मग पहिल्यांदा मी काय केलं, चपाती जशी आपण लाटतो ना पातळ तसं लाटून घेतलं आणि ग्लासनं छोटे छोटे त्याचे गोल पाडले आणि केले. तर लय छोटे छोटे मोदक वाटत होते आणि मला ते पाकळ्या वगैरे येत नाहीत व्यवस्थित, त्यामुळं मी आपलं मोदकाच्या भानगडीत पडत नाही करायच्या, पण ह्यांना खायचे होते मग केले. तर अगोदर असं केलं, तसं नाही जमलं. नंतर मग परत छोटे छोटे गोळे केले, एक एक लाटी लाटली आणि मग मोठे मोठे मोदक बनवले. मी तुम्हाला दाखवेनच फोटोमध्ये. आणि तळले, पण मोदक एकदम खुसखुशीत मस्त झालेले. रवा टाकलेला थोडासा बारीक रवा आणि गव्हाचं पीठ टाकून ते आपण मळतो ना तसं मळलेलं, गरम गरम एकदम खुसखुशीत लागत होते. आणि सारण पण छान झालेलं, त्याच्यात ड्रायफ्रूट पावडर, वेलची पावडर मी टाकलेली, त्यामुळं भारीच झालेले. आणि ह्यांना मी म्हटलं जसे होतील तसे खायचे, म्हणले चालेल आपल्याला खायचे तर कसे पण करा येतील तुला तसे कर, आम्ही खाऊ म्हणून. आणि इथं बघा मी कशा पाकळ्या करत होते, मला जमतच नव्हतं, मला जमतच नाही हे काय माहीत कसं. मला एक साचाच घेणार आहे मी यासाठी आता एक. मला माझंच कसं तरी वाटतंय की मला मोदक करा यायना झाले ती, म्हणजे त्या पाकळ्याच व्यवस्थित पाडता येत नाहीत. आणि कोण असेल का असं की आज ज्याला मोदक करताय, कुठली लेडीज असेल का की ज्याला मोदक करता येत नाहीत.
तर हे बघा आपले मोदक छोटे छोटे जे होते ते खाल्लेत आणि हे मोठे मोठे राहिले ते. तर बघा कोणता प्रकार आहे या मोदकांचा. मला जसे आले तसे मी बनवलेत, जाऊ द्या मरू द्या. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला घरातल्या ठेवला एक मोदक, म्हणजे प्रसाद ठेवला आणि मग आम्ही खाल्ले. तर स्वयंपाक वगैरे केला आणि त्याच्यानंतर मिरवणूक निघालेली मंडळाच्या गणपती बाप्पाची, तर तिकडे बघायला गेलो. तर असा होता छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.